अहो द्राक्ष घ्या द्राक्ष, गोड गोड द्राक्ष. अहो द्राक्ष घ्या द्राक्ष, गोड गोड द्राक्ष. अहो द्राक्ष घ्या द्राक्ष, गोड गोड द्राक्ष. द्राक्ष घ्या.
कसला दंगा चालू आहे तिकडे?
द्राक्षवाले द्राक्षवाले.
बघून या जरा कोण आहे तिकडे.
येतो बघून. काय हो द्राक्षवाले?
अहो द्राक्ष विकायला आलोय, पाहिजे
दाखवा तुमची द्राक्षे.
पण कसा तुम्ही घेऊ शकता का? आमची द्राक्ष लय महाग आहे.
असून द्या, किती पण असले चालेल, आम्ही घेतो.
अहो लय लांबूनची द्राक्ष आणली.
कुठून आले?
आम्ही
कुठून आले?
अहो खूप लांबून आणले.
कुठून लांबून? किती लांबून?
ही द्राक्ष काही नाशिकची नाही आणि तासगावची पण नाही, आणि सांगली जिल्ह्याची पण नाही.
हा, मग कुठले? पण कुठले आहेत तर?
अहो द्राक्ष ही कानागावची आहे, कानागावची.
कानागावचे ते महाराज, ते कानागावचे द्राक्ष आहेत.
कानागावची द्राक्ष आहेत. हा इकडे या प्रधानजी, त्यांना बोलव इकडे द्राक्षवाल्याला.
द्राक्षवाले या या इकडे या.
महाराजांनी बोलवलंय.
महाराजांनी बोलवले तुम्हाला, या द्राक्ष याला.
कशाला? ओके. महाराजांचा विजय असो. महाराजांचा
बर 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 बर, पुरे पुरे. ए द्राक्षवाल्या, हो खाली घ्या द्राक्ष ते.
या खाली बघू, खाली घ्या.
हात लावा जरा.
आरो हाले
ए कशी आहे तुझी द्राक्ष?
अहो महाराज लय महाग आहे द्राक्ष,
लय महाग आहेत, पण कशी आहेत? गोड आहेत, मधुर आहेत, आंबट आहेत?
एकदम गोड आहे बघा.
जरा दाखवा आम्हाला.
हे बघा टप्पूर द्राक्ष.
वा वा, छान तर दिसतंय. चव फार मधुर आहे का?
हा या सगळ्या लोकांनी विचारा, सगळ्यांनी चारत आलोय.
वा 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 वा, फारच मधुर आहे द्राक्ष. कुठली आहे द्राक्ष ही?
कानागावची.
कानागाव कुठं आले?
इस्रायल देश माहिती आहे का? इस्रायल देश.
इस्रायल देश?
अहो प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव चालू आहे, नाताळ सण, प्रभू येशू ख्रिस्ताचं गाव.
तो येशू ख्रिस्त, ख्रिश्चनांचा देव.
हा हा होय, तोच येशू ख्रिस्त.
तिकडे इस्रायल आहे काय?
हो तिकडेच इस्रायल आहे.
तिकडची द्राक्ष आहेत.
हा तिकडची 2000 रुपये किलो.
कसा दिली द्राक्ष? 2000 रुपये. पण द्राक्ष तर मधुर आहेत. प्रधानजी, यांचं मोल यांना देऊन टाका आणि द्राक्ष सर्व घ्या. राणी साहेबांना पण द्या.
घ्या तुमचे द्राक्षे द्या.
हे घ्या, हे घ्या.
महाराज.
महाराज, ही द्राक्ष माझी झालेली आहेत.
हा बोला.
आता मी चाललो इस्रायल देशाला.
इस्रायल देशाला कशाला चाललाय?
अहो तिथं प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव खूप मोठ्याने साजरा केला जातो. नाताळ सण बोलतात त्याला. जिथं प्रभू येशू ख्रिस्त जन्मला ते सर्व ठिकाण बघायला चाललोय मी, आणि नवीन द्राक्ष आणायला चाललोय काना गावची.
बर, मग जावा.
तर तुम्ही चला आमच्या बरोबर महाराज.
तुमच्या बरोबर.
हा महाराज, कारण येशू ख्रिस्त राजा आहे मोठा, त्याला बघायला चला.
पण आम्ही इथले राजा आहोत, आम्ही संपूर्ण जगाचे राजा आहोत. मग येशू ख्रिस्त कसा राजा आहे जगाचा?
अहो महाराज, तुम्ही तर एवढी एवढीशा राज्याचे राजा आहात, तो तर संपूर्ण जगाचा राजा आहे, संपूर्ण विश्वाचा राजा आहे. त्याचा जन्मोत्सव बघायला चला.
तिथं जन्मोत्सव खूप जल्लोष असतो का?
हा, सगळं त्या येशू ख्रिस्ताच्या वेळेस ज्या ज्या गोष्टी घडल्या त्या सर्व गोष्टी तिथं दाखवल्या जातात, मेंढपाळ आणि सर्व. आणि मग तुम्ही बघाल की खरंच प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे.
प्रधानजी, काय करूया आपण? जाऊया की इस्रायलचा दौरा करूया का?
जाव्या जाव्या जाव्या.
पण जाण्यासाठी आपलं विमान कुठे आहे?
आहे नाही, तो इथंच विमान आहे ना.
विमानानं जायला लागतं त्या देशाला?
हा महाराज, विमानानं जावं लागतं.
मग चला आपण जाऊया. कधी जायचं आहे?
आत्ताच जायचंय महाराज.
ख्रिस्त जन्मोत्सव कधी असतो?
25 डिसेंबरला.
मग आज तारीख किती आहे?
आज 25 डिसेंबर महाराज, 2 तासात आपण पोहोचू. चला.
चला.
चला चला.
जगाचा उद्धारक पाहू, चला चला जाऊ, जगाचा उद्धारक पाहू. परमोशावर गौरव शांती या धरणी वरती, कृपा नरावर परमोसाई देवदूत गाते. प्रतिध्वनीने ग्राहे सारे योमी धन धनते, चला गीत ते आपण गाऊ, चला चला जाऊ, जगाचा उद्धारक पाहू.
महाराज उतरा.
हा आला इस्रायल देश आला.
हा बघा इस्रायल देश, खडकाळामध्ये पण कसा आशीर्वादित शेती कशी फुलली बघा.
वा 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 वा, छान. पण तिथं अंधारात कसला जाळ पेटलेला आहे?
अहो त्या ठिकाणी अंधारामध्ये मेंढपाळ आपली मेंढर राखत आहे.
कुठं आहेत मेंढपाळ? प्रधानजी बघून यावं जरा. दे द्राक्षवाल्या जरा बघून ये कसली गडबड चालू आहे तिकडे. हे द्राक्षवाल्या आणि प्रधानजी जरा पाहून या ना तिकडे कसली गडबड चालू आहे.
येतो येतो 2 मिनिटात.
आपण लांब.
प्रधानजी पण तिकडच, द्राक्षवाला पण तिकडच, मी एकटा इकडे राहिलो आता. प्रधानजी.
महाराज, महाराज, ते बघा, रानामध्ये अंधारात मेंढपाळ आपले मेंढर राखीत आहेत आणि त्यांची मेंढर किती दंगा करतायत बघा महाराज.
विचारा. हा छान, मेंढपाळ मेंढर राखतात, पण ही मेंढपाळ काय इथे रात्रीचे करत आहेत?
चला महाराज, आपण त्यांना विचारूया. काय रे, तुम्ही या ठिकाणी काय करत आहात?
महाराज, आम्ही थंडी वाजते म्हणून शेक.
अहो महाराज, हे आहेत आपले भारतात आलेले महाराज आहेत.
हो, इथं थंडी वाजते म्हणून आम्ही शेकत बसलो.
थंडी वाजते म्हणून शेकत बसलाय.
थंडी वाजते म्हणून.
पण आज नाताळाचा दिवस आहे, मी ऐकलं होतं, मला द्राक्षवाला बोलला की मेंढपाळ खूप आनंद करतात नाताळाच्या दिवसामध्ये.
हा ना, आम्हाला जायचंच आहे तिकडं.
कुठे जाणार आहात तुम्ही?
बेथलेमात.
बेथलेमात काय आहे?
महाराज, ह्यांना देवदूतांनी दर्शन दिले, बघा कसे घाबरले.
देवदूताने आम्हाला दर्शन दिलं.
देवदूतांनी दर्शन दिलं.
आज तुमच्यासाठी तारणारा जन्मलाय आणि तोच ख्रिस्त प्रभू आहे.
वा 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 वा, छान.
तर महाराज, देवदूतांनी ह्यांना दर्शन दिलं आणि ह्यांनी देवदूताच्या गोष्टींवर विश्वास ठेवला आणि येशू बाळाच्या दर्शनाला चाललेले आहेत महाराज. तर आपण पण आमच्या सोबत त्या येशू बाळाच्या दर्शनाला या.
मी येशूबाळाच्या दर्शनाला साता समुद्रा पार आलोय, मला पण आवडेल तुमच्या बरोबर यायला. चला पाहू तर येशूबाळाचा जन्म कसा असतो.
उतरा, उचला. मेंढरा.
जाऊया आपण.
मेंढरांना इथंच ठेवून आपण जाऊया. मेंढरांना मेंढवाड्यात पाठवा. महाराज, महाराज, तुम्हाला माहिती आहे का? तर आता आपण खरोखर जाऊया. चल्ला चल्ला. महाराज, आता आपण नाचणार आहोत. त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माला भेटायला चाललो आहोत, तर आता आपण नाचणार आहोत.
हा, मग नाचा तुम्ही.
महाराज, तुम्ही पण आमच्यामध्ये सहभागी व्हा.
मी पण नाचू तुमच्या अरे वा वा.
हो. आणि आम्ही तुम्हाला ती कथा सांगतो, जे प्रभू येशू ख्रिस्ताचे देवदूत आले आणि त्यावेळेस काय घडलं हे आम्ही तुम्हाला सांगतो.
चला.
चला तर माझ्या मित्रांनो, चालू करूया. चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला, चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला,
राजांचा राजा आज जन्माला,
दूताने आम्हा निरोप दिला.
चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला,
चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला, राजांचा राजा आज जन्माला, दूताने आम्हा निरोप दिला, दूताने आम्हा निरोप दिला. बसलो होतो आम्ही रानात, मेंढरे आमची आम्ही राखीत, बसलो होतो आम्ही रानात, मेंढरे आमची आम्ही राखीत. प्रकाशाचा झोत पहा वरून आला, हो प्रकाशाचा झोत पहा वरून आला. भीतीने आम्ही घाबरलो, भीतीने आम्ही घाबरलो. हे चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला, चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला. राजांचा राजा आज जन्मला, दूताने आम्हा निरोप दिला, दूताने आम्हा निरोप. महाराज ऐका पुढे. दावीद नगरी बेथलेहेम गावाला, आम्हासाठी आज पहा बाळ जन्मला.
अरे वा.
दावीद नगरी बेथलेहेम गावाला, आम्हासाठी आज पहा बाळ जन्मला. हा बाळंत्याने गुंडाळून ठेविले त्याला, हो बाळंत्याने गुंडाळून ठेविले त्याला. हो गवताच्या गाडीवर बाळ निजला, पूर्वेला तारा चमकेला, पूर्वेला तारा चमकेला.
बोलला.
चला चला जाऊ बाबा बेथलेहेमाला, राजांचा राजा आज जन्माला. दूताने आम्हा निरोप दिला, दूताने आम्हा निरोप दिला. महाराज हे बघा बेथलेहेम गाव आणि हा बघा तारा, हा बरोबर ह्या घरावर येऊन थांबलेला आहे ज्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त जन्मलेला आहे.
बोला.
महाराज
तो तारा फारच प्रकाश देत आहे.
महाराज तुम्हाला माहित आहे का प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म का झाला?
नाही माहिती, सांगा.
कारण महाराज मी आणि तुम्ही पापी आहात.
मी पापी आहे?
हो महाराज, तुम्ही पापी आहात.
प्रधानजी, जी भाषण आहे.
माफी असावी महाराज,
माफी असावी महाराज,
माफी असावी महाराज. मोठा शब्द घेतो
असं आम्ही पापी आहे असे का बोलता?
महाराज. बायबलमध्ये असं लिहिलंय की प्रत्येक जण पापी आहे, जो जन्माला आलाय तो पापी आहे. महाराज
द्राक्षेवाला, तू मृत्यूदंडास पात्र ठरू शकतो.
महाराज माफी असावी, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या संपूर्ण जगाच्या पापासाठी झालेला आहे, कारण संपूर्ण जगातील मानवाला त्याची गरज आहे महाराज.
पण आम्ही तर कुठं पापी, आम्ही तर निष्पाप आहोत.
महाराज तुमचं राज्य फक्त जगिक आहे, त्याचं तर राज्य सार्वकालिक आणि अनादी कालापासून अनंत कालापर्यंत आहे महाराज.
अनंत कालापासून राज्य असू शकतं?
हो असू शकतं महाराज, आहे.
मग मी पापी आहे?
हो महाराज, तुम्ही पापी आहे, तुम्हाला पश्चातापाची गरज आहे आणि जो पश्चाताप करतो त्याला खरोखर त्याच्या पापांची क्षमा भेटते प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवल्यानंतर.
आणि पापांची क्षमा भेटल्यानंतर मला त्याचा काय लाभ?
महाराज जे सनातन जीवन प्रभू येशू ख्रिस्ताने देऊ केले ते आम्हा सर्वांना भेटणार. होय ना रे?
होय होय होय, बोलतो
बोल की.
मग सनातन जीवन म्हणजे मी कधी मरणार नाही का असं आहे?
की.
नाही महाराज, सनातन जीवन म्हणजे मनुष्य जन्माला आला तिथे मरणारच. जसा दाना पेरल्यानंतर तो मेल्याशिवाय त्याला नवीन शरीर येत नाही, तसं स्वर्गामध्ये राहण्यासाठी आपल्याला नवीन शरीराचं गरज आहे. हे शरीर आपल्याला चंद्रावर पण चालतं का महाराज?
चंद्रावरती नाही चालत बाबा.
महाराज, प्रभू येशू ख्रिस्त तर स्वर्गीय राजा आहे, त्या ठिकाणी हे शरीर घेऊन तुम्ही जाऊ शकाल का?
मग कोणतं शरीर भेटणार?
हे शरीर गेल्यानंतर एक अनंत कालचं शरीर आहे जे आपल्याला भेटणार आहे महाराज, त्याला सनातन जीवन बोललं जातं महाराज.
त्यासाठी काय केलं पाहिजे मी?
तुम्ही पश्चाताप करा, तुम्ही प्रार्थना करा, तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला बोला, मी पापी आहे, मला माफ कर. बघा तुमच्या पापांची क्षमा होईल.
ठीक आहे, मी करण्यास तयार आहे, पण आपण जो नाताळाचा आनंदोत्सव घेण्यासाठी आलोय तो आपण घेऊया. बाळ बघूया आपण.
येस, हो महाराज. चला. 2000 वर्षापूर्वी हीच घटना होती, ज्या प्रकारे एक मेंढपाळ मेंढर राखत होती आणि देवदूतांनी त्यांना दर्शन दिला. उर्फ की देवाला गौरव आणि पृथ्वीवर मनुष्यास शांती. मेंढपाळांनी त्या संदेशाचा स्वीकार केला, ते घाबरले, त्या त्या ठिकाणी ते पोहोचले आणि त्यांनी येशू बाळाचं दर्शन घेतलं. प्रियांनो, त्या ठिकाणी गायीच्या गव्हाणीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त अतिशय लीन आणि नम्र होऊन ह्या संपूर्ण जगाच्या पापासाठी आलेला आहे. तो बालक म्हणून या जगामध्ये आला आणि त्याचाच आनंदोत्सव आज संपूर्ण जग नाताळ म्हणून साजरा करत आहे.
हे द्राक्षवाल्या, द्राक्षवाल्या खरंच खूप छान. मला हे सर्व बघून खूप आनंद झाला आणि सर्वात जास्त आनंद मला ह्या गोष्टीने झाला की मी मरणार नाही. बरोबर?
हो.
जर मी येशूवरती जर विश्वास ठेवतो तर मी मरणार नाही, मला नवीन शरीर भेटेल, बरोबर, आणि सार्वकालिक जीवन भेटेल. मग आज मी येशूचा स्वीकार करायला तयार आहे. खरंच मी खूप भ्रमामध्ये होतो. मला वाटत होतं मी संपूर्ण जगाचा, संपूर्ण माझ्या देशाचा राजा आहे आणि मी सर्व काही करू शकतो, अशा मी ह्याच्यामध्ये भ्रमात होतो. पण आता खरंच तुझे ते द्राक्षाने माझे डोळे उघडले आणि आज इस्रायल देशामध्ये मी आलो, येशू ख्रिस्ताचा जन्म बघितला. तो राजा असून तो आज गव्हाणीमध्ये त्याने जन्म घेतला. त्याला खूप नम्र झालेलं बघितलं आणि मला खूप धन्य झाल्याचं हे झालं. आणि मी आज प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवायला मी तयार आहे. ठीक आहे.
महाराजांचा विजय असो.
महाराजांचा
महाराजांचा विजय असो.
धन्यवाद. खरंच आज माझं तारण झालेलं आहे आणि ज्याप्रमाणे माझं तारण झालं तसं प्रत्येकाचं तारण व्हावं अशी परमेश्वराची इच्छा आहे. कारण नाटिका इथे संपलेली आहे, मी दोन शब्द बोलतोय.
आणि आजच्या नाटकाचं नाव होतं राजाचं तारण.
खरंच परमेश्वराने मनुष्याला जन्म दिला. 60 वर्ष, 70 वर्ष, 50.